आज रविवार 28 जुलै जायकवाडी धरणाचे सकाळी 7 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. राज्यातील इतर धरणांमध्ये मोठा पाणीसाठा जमा होत आहे, तर दुसरीकडे जायकवाडी धरण क्षेत्रात झालेल्या कमी पावसामुळे धरणात मुबलक पाणीसाठा झालेला नाही. ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. आज सकाळी 7 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये 1497.26 इतकी आहे. जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 873.912 दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 135.806 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 9335 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल रात्री 10,260 क्युसेकने आवक येत होती. जायकवाडी धरण सध्या 6.26% भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण 29.42% होते.